नाशिक शहराची ओळख स्मार्ट शहर म्हणून आहे, परंतु या स्मार्ट शहरामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याचे काम चालू आहे. काही ठिकाणी केबल खोदण्याचे केबल टाकण्याचे काम चालू आहे, त्यामुळे रस्ते खोदल्या जात आहेत. परंतु नाशिक शहरातील मध्यवर्ती ठिकाण सी बी एस ते कॅनडा कॉर्नर या रस्त्याची अत्यंत दुर्दशा अशी झालेली आहे. एक महिना झालेला आहे हा रस्ता खोदून आणि या रस्त्यावर हे जे काम आहे हे अत्यंत संथ गतीने चालू आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी कुठलेही वाहन वगैरे नाही आहे आणि अत्यंत हळूहळू हे काम चालू असल्यामुळे वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. आणि बाजूने वन साईड रस्ता आहे आणि तोही अरुंद आहे, एकाच टायमाला एकच वाहन जाऊ शकते. अशा वेळेस दोघी बाजूने वाहने एकमेकाच्या समोर येतात आणि हा स रस्ता ब्लॉक होतो आणि यामुळे लहान मोठे अपघात देखील या रस्त्यावर होत असतात. हा रस्ता लवकरात लवकर रात्रंदिवस काम करून लवकरात लवकर चांगला करावा अशी मागणी व्यावसायिकांनी केली.